मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभिजात मराठी भाषा सप्ताह 2025चं उद्घाटन पार पडलंय. हा कार्यक्रम माय मराठीला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा एक वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आला होता. हीच आपल्या मराठीची अभिजात ओळख आहे आणि मराठी भाषा कला कालही अभिजात होती, आजही आहे आणि उद्याही राहील, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत. ते म्हणाले की मराठी ही देशातील चौथी आणि जगातील 10वी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. डिजिटल युगातही मराठी साहित्य आणि रंगभूमी टिकून असून युवा पिढीला जोडण्यासाठी मराठी दूत उपक्रम सुरू केला जाणार आहे. या कार्यक्रमात मराठीची ये कौतुके या पुस्तकाचं आणि संदर्भ ग्रंथांच्या माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलंय. या सोहळ्याला विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री मंगलप्रभात लोढा, उदय सामंत, आमदार डॉक्टर मनीषा कायंदे आणि प्राध्यापक सदानंद मोरे उपस्थित होते.
मराठी भाषा विभागाच्या मंत्र्यांनी जर कुठलीही मागणी केली तर मी तात्काळ उद्योग विभागाच्या मंत्र्यांना सांगतो की गुंतवणूक वाढवा. ते गुंतवणूक वाढली की आपल्याकडे पैसे परत येतात. त्यामुळे आता तुम्ही मराठी भाषा विभागाचे मंत्री म्हणून या ठिकाणी जी मागणी केली आहे, इथनं बाहेर गेल्यावर तुम्हाला उद्योग मंत्री म्हणून तुम्ही नेमकं काय करायचं आहे ती मागणी पूर्ण करण्याकरता हे मी सांगेन. पण गमतीचा भाग वेगळा ठेवला तरी मला असं वाटतं की आपल्या भाषेकरता आपल्याला जे जे करता येईल ते केलं पाहिजे. कारण भाषा ही एक असं माध्यम आहे की जी आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवते. आणि म्हणूनच मी नेहमी असं म्हणतो की आपल्या देशातली कुठलीच भाषा मरू नये. आपल्या देशामध्ये इतकं वैविध्य आहे, प्रत्येक भाषेने काहीतरी आपल्याला सांस्कृतिक अशा प्रकारची ठेव दिलेली आहे. आपल्या सांस्कृतिक उत्थानात प्रत्येक भाषेचं महत्व आहे. त्यामुळे स्वभाषा, मातृभाषा इतर जिवंत ठेवलीच पाहिजे, पण इतरही भाषांना आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी जिवंत ठेवता येईल, इतर भाषांनाही आपल्याला कशा प्रकारे प्रेम देता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ही जी विविधता आहे त्या विविधतेनेच आपला देश हा खरं म्हणजे एकात्मिक एकतेमध्ये राहिलेला आहे. इतक्या प्रकारची विविधता असताना अनेक गोष्टी आपल्याला जोडणाऱ्या आहेत. त्या जोडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, या जोडणाऱ्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर त्याकरता आपली समग्र संस्कृती ही आपल्याला समजून घ्यावी लागेल आणि त्याकरता भाषा हे एक अत्यंत महत्वाचं माध्यम आहे. आणि आज तर आपल्याला माहिती आहे की डिजिटल युगामध्ये खरं म्हणजे एक प्रकारे भाषेची बंधनं तुटून पडतायत. कारण आज केंद्र सरकारने भाषिणीसारखं जे ऍप तयार केलेलं आहे, या ऍपनी सायमल्टेनियसली मी मराठीत बोलतोय तर माझे जे मत आहेत की माझं जे भाषण आहे, माझ्या ज्या भावना आहेत त्या मराठी जनांना तर कळतीलच, पण त्याच वेळी 14 वेगवेगळ्या भाषांमध्ये सायमल्टेनियस माझ्याच आवाजातलं त्याचं ट्रान्सलेशन हे एआयच्या माध्यमातून आज करता येणं शक्य झालेलं आहे. त्यामुळे भाषेमुळे आता एखाद्या संस्कृतीला किंवा एखाद्या विचाराला किंवा एखाद्या अभिजात अशा प्रकारच्या विचाराला आता यापुढे थांबवता येणार नाहीये.